Marathi कथा. दोन बहीण भावंडे होती. भाऊ बहिणीचे एकमेकांवर फार प्रेम होते. भाऊ मोठा आणि बहीण लहान होती. पुढे भावाने लग्न केले. भावजयीला नणंद घरात नको होती. ती तिचा मत्सर करायची. घरात तिला त्रास द्यायची. बहीण दीनवाणी झाली. एकदा भावजय माहेरी जायला निघाली. तिची एक साडी कुंपणावर वाळत घातलेली होती. ओली होती म्हणून तिला ती काढून नेता आली नाही. तेव्हा ती नणंदेला म्हणाली, मी गेल्यावर माझी साडी नेस तू नेसता कामा नको नयेस. नेसलीस तर मी तुला ठार मारीन. पण ती साडी फार सुरेख होती. शिवाय मुलीची भावाचे लग्न झाल्यापासून इतकी आबाळ झाली होती की तिला ती साडी नेसल्याशिवाय राहवेना. ती ती साडी नेसली. भावजय ठरल्यापेक्षा आधीच माहेराहून परतली. नणंद आपण नको म्हटले असता देखील आपली साडी नेसली हे पाहून भावजय संतापली. तिने नणंदेला शिव्या दिल्या आणि नवऱ्यापाशी कागाळी करून तिने त्याला आपल्या बहिणीला मारून टाकायला सांगितले. भाऊ आता बायकोच्या पूर्ण कहायात गेला होता. त्याने बायकोच्याच आज्ञेप्रमाणे बहिणीच्या रक्तात तिची कासई आणून बायकोला दिली. बहिणीची सोयरीक जवळच्याच गावातल्या एका तरुणाशी झालेली होती. तेव्हा तिचा सासरा भावाला म्हणाला, आता लग्न लवकरच उरकले पाहिजे. यापुढे थांबायला आम्हाला सवड नाही. आत्ता आपले बेंड बाहेर पडेल म्हणून भाऊ भावजय फार घाबरली. त्यांनी बहिणीसारखी हुबेहूब दिसणारी मेणाची पुतळी तयार केली. त्या पुतळीशी नवरदेवाचे लग्न लावले. त्या पुतळीला नवरदेवाच्या मागे त्यांनी घोड्यावर बसविली आणि सासरी पाठवली. त्या जोडप्याने हे सारे इतक्या शिताफीने केले होते की कुणालाच संशय आला नाही. पण थोड्याच वेळाने मेण वितळू लागले. पुतळीच्या तोंडावरचा रंग उडाला. तेव्हा सासरा आणि नवरा यांना आपल्याला ठकवले आहे हे लक्षात आले. त्यांना फार दुःख झाले. मग ते मुलीच्या भावाकडे गेले आणि त्यांनी मुलीची मागणी केली. भाऊ म्हणाला, मी सारे यथास्थित केले होते. कुणाच्यातरी करणीने माझ्या बहिणीचे मेणाच्या पुतळीत रूपांतर झाले असले पाहिजे. तुमच्या घरच्यांपैकी कुणाचे तरी हे कृत्य आहे. नवरी नाहीशी झाली त्याला मी मुळीच जबाबदार राहणार नाही. हे ऐकून नवऱ्या मुलाकडची माणसे खटकू लागली आणि एवढेसे तोंड करून घरी परतली. वाटेत ते एका ओढ्याच्या काठी थांबले. मुलीचा खून तिथेच झालेला होता. तिथे त्यांनी एक चमेलीचे झाड पाहिले. त्याला एकच पण अतिशय सुंदर, खूप मोठे आणि सुवासिक फूल आले होते. मुलीने पूर्वी एका कुत्रीला मोठ्या प्रेमाने खाऊपिऊ घातले होते. ती वेलीवर पहारा करीत बसली होती. मुलीचा सासरा ते फूल काढू लागला, पण फूल मागे सरकले.
सरले ते दूर दूर गेले. त्याचा हात फुलाला पोहोचेना. ते फूल म्हणजेच ती नाहीशी झालेली नवरी होती. तिचे प्रेत तिथेच पुरलेले होते. सासरा जवळ गेला तेव्हा ते फूल म्हणाले, कोण गं, कोण गं ते फांदी हलवते आहे? मी नाही गं, मी नाही सखे. कुत्री म्हणाली. मग कुत्री गात गात म्हणाली, सखे मी नाही, सखे मी नाही, सासरा फांदी हलवितो बाई सासरा फांदी सोडुनी देई, फूल अलगद काढुनी घेई. भावजयीने हो नणंद मारविली, रक्तात कासई तिच्या रंगविली. हे शब्द ऐकून मंडळी अस्वस्थ झाली. मग तिची सासू फुला काढायला सरसावली.
पुढे.
तेव्हा फूल म्हणाले, कोण गं, कोण ते फांदी हलवते आहे? कुत्री म्हणाली, सखे मी नाही, सखे मी नाही, सासूच फांदी हलविते. बाई सासू गं फांदी सोडुनी देई, फूल अलगद काढुनी घेई. भावजयीने हो नणंद मारविली, रक्तात कासई रंगविली. फूल परत मागे वळिले. सासूच्या हाती ते येईना. मग नवऱ्या मुलाच्या भावाने आणि बहिणीने ते काढायचा प्रयत्न केला, पण ते फूल त्यांच्या हाती लागेना. मग नवरा मुलगा उठला आणि त्याने त्या फांदीला हात घातला. फूल म्हणाले, कोण गं तो कोण फांदी हलविते आहे? कुत्री म्हणाली, सखे मी नाही, सखे मी नाही, नवरा फांदी हलवितो बाई. नवरा फांदी सोडुनी देई, फूल अलगद काढुनी घेई. भावजयीने नणंद मारविली, रक्तात कासई तिच्या रंगविली. हे ऐकल्याबरोबर फांदी हळुवारपणे त्याच्याकडे झुकली आणि फूल त्याच्या हातात येऊन पडले. ते फूल त्याने तोडल्याबरोबर चमेलीची वेल नाहीशी झाली आणि नवरी समोर उभी राहिली. सुंदर लाजरी नवरी. तिला घेऊन सारी मंडळी मोठ्या आनंदाने आपल्या घरी गेली. ही कथा आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.